सरकारी कर्मचारी आणि पेन्शनर्ससाठी महत्त्वाची बातमी समोर येत आहे. ताज्या आकडेवारीनुसार महागाई निर्देशांकाच्या आधारे केंद्र सरकारकडून महागाई भत्ता म्हणजेच डीएमध्ये दोन टक्के वाढ होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे, ज्यामुळे एकूण डीए सुमारे साठ टक्क्यांपर्यंत जाऊ शकतो. सध्या कर्मचाऱ्यांना अठ्ठावन्न टक्के दराने डीए मिळत असून जानेवारीपासून लागू होणाऱ्या पुढील हप्त्यात ही वाढ लागू होऊ शकते, अशी चर्चा सुरू आहे. महागाई भत्ता हा केंद्र सरकारकडून कर्मचाऱ्यांच्या आणि पेन्शनर्सच्या खरेदी शक्तीचे संरक्षण करण्यासाठी दिला जाणारा महत्त्वाचा भत्ता आहे. रोजच्या वापरातील वस्तू, इंधन, अन्नधान्य आणि सेवांच्या किमती वाढत असताना कर्मचाऱ्यांच्या पगाराची वास्तविक किंमत कमी होऊ नये म्हणून डीए दिला जातो. हा भत्ता मूळ पगाराच्या टक्केवारीवर आधारित असतो आणि तो दर सहा महिन्यांनी म्हणजे जानेवारी आणि जुलै या दोन टप्प्यात सुधारित केला जातो. महागाई भत्त्याची गणना A I C P I W I म्हणजेच औद्योगिक कामगारांसाठीचा ग्राहक किंमत निर्देशांक यावर आधारित असते. मागील बारा महिन्यांच्या निर्देशांकाची सरासरी काढून ठराविक सूत्राने डीए टक्केवारी निश्चित केली जाते. अलीकडील महिन्यांतील निर्देशांक सातत्याने वाढ दाखवत असल्यामुळे डीएमध्ये किमान दोन टक्के वाढ होण्याचे संकेत मिळत आहेत. गणनेनुसार डीए आकडा साठ टक्क्यांच्या आसपास येत असल्याने सरकार तो राऊंड फिगरमध्ये साठ टक्के जाहीर करण्याची शक्यता आहे. ही वाढ लागू झाल्यास कर्मचाऱ्यांच्या मासिक पगारात थेट वाढ दिसून येईल, कारण डीए हा बेसिक पगारावर मोजला जातो. उदाहरणार्थ, एखाद्या कर्मचाऱ्याचा मूळ पगार तीस हजार रुपये असेल तर अठ्ठावन्न टक्के डीए प्रमाणे त्याला सतरा हजार चारशे रुपये मिळतात आणि साठ टक्के झाल्यास अठरा हजार रुपये मिळतील, म्हणजे दरमहा थेट सहाशे रुपयांची वाढ होईल. ज्या कर्मचाऱ्यांचा बेसिक पगार जास्त आहे त्यांना त्यानुसार अधिक फायदा होईल. हीच वाढ पेन्शनर्सनाही लागू होते, मात्र त्यांच्या बाबतीत याला डीआर म्हणजे डिअरनेस रिलीफ म्हटले जाते. त्यामुळे निवृत्त कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्येही वाढ होईल. लाखो पेन्शनधारकांसाठी ही मोठी दिलासा देणारी बातमी ठरू शकते. वाढीव महागाईमुळे घरगुती खर्च, वैद्यकीय खर्च, प्रवास आणि दैनंदिन गरजा पूर्ण करणे कठीण होत असताना डीए डीआर वाढ थोडाफार आर्थिक आधार देते. मात्र हे लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे की डीए ही कायमस्वरूपी पगारवाढ नसून महागाई समायोजन भत्ता आहे. महागाई कमी झाल्यास भविष्यात डीए वाढीचा दर कमीही होऊ शकतो. सध्या आणखी एक मोठा मुद्दा चर्चेत आहे, तो म्हणजे आठवा वेतन आयोग. नवीन वेतन आयोग लागू होण्याच्या पार्श्वभूमीवर अनेक कर्मचारी डीए मर्ज होईल का, फिटमेंट फॅक्टर वाढेल का, बेसिक पगारात मोठा बदल होईल का याबाबत उत्सुक आहेत. पूर्वीच्या वेतन आयोगात ठराविक पातळीवर डीए बेसिकमध्ये व्यक्त केली जाते, परंतु याबाबत अधिकृत घोषणा झालेली नाही. त्यामुळे सध्या जाहीर होणारी दोन टक्के डीए वाढ ही नियमित सहामाही वाढ म्हणूनच पाहिली जात आहे. सरकार साधारणपणे महागाई भत्त्याची घोषणा कॅबिनेट बैठकीनंतर अधिकृतपणे करते आणि नंतर आदेश जारी होतात. अनेक वेळा वाढ जानेवारीपासून लागू असली तरी प्रत्यक्ष पगारात ती काही महिन्यांनी दिसते आणि दरम्यानची थकबाकी एकरकमी दिली जाते. त्यामुळे कर्मचारी वर्गाने अधिकृत अधिसूचनेकडे लक्ष ठेवणे आवश्यक आहे.
या संभाव्य वाढीच्या पार्श्वभूमीवर कर्मचारी आणि पेन्शनर्सनी स्वतःचा आर्थिक प्लॅन थोडा अपडेट करणे योग्य ठरेल. वाढलेला डीए पूर्ण खर्च न करता त्यातील काही रक्कम बचत, विमा किंवा गुंतवणुकीत वळवली तर दीर्घकालीन फायदा होऊ शकतो. महागाईचा दर अजूनही अस्थिर असल्यामुळे केवळ डीए वाढ पुरेशी ठरणार नाही, तर योग्य आर्थिक नियोजनही तितकेच महत्त्वाचे आहे. एकूण पाहता दोन टक्के डीए वाढून एकूण दर साठ टक्के होण्याची शक्यता ही कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनर्ससाठी सकारात्मक घडामोड मानली जात आहे आणि अधिकृत घोषणा झाल्यानंतर याचा थेट फायदा लाखो कुटुंबांना होणार आहे. जर तुम्ही कर्मचारी, पेन्शनर किंवा त्यांच्या कुटुंबातील सदस्य असाल तर ही अपडेट नक्की लक्षात ठेवा आणि पुढील सरकारी आदेशावर नजर ठेवा.